छोटी मोठी पार्टी असो, साध्या सोप्या पद्धतीचे कोणतेही पदार्थ आपल्याला आवडतात, म्हणजे पटकन होणारे आणि पोट भरणारे. त्याचबरोबर तुम्हाला चटपटीत खमंग खायचं असेल तर सुद्धा हा पदार्थ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. तर इथे आपण साधी सोपी मटर आलूची टिक्की किंवा हराभरा कबाब पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मध्यम आकाराची पालकची जोडी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. 2 कप इथे मी ताजे मटर सुद्धा घेतलेले आहे. आता आपल्याला हे सगळं उकडून घ्यायचं आहे. सोबतच या ठिकाणी 10 ते 12 हिरव्या मिरच्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहे. गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपल्याला हे छान असं आलटून पलटून छान शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी कुठेही आपल्याला अगदी गाळ शिजवायचा नाही, थोडंसं रंग चेंज झालं की आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी जास्त ठेवायचं नाही हे लक्षात ठेवा. सोबतच कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेले आहे. सगळं मिक्सरला छान असं बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला बेसन पीठ लागतो, त्यासाठी बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी 1 कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे जे बेसन पीठ आहे बारीक दळलेलं आहे आणि कमी गॅसवर छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी आता मी तयार करून घेतलेलं पालक आणि मटारचं जे प्युरी होतं ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. 2 चमचे आलं लसूण खलबत्त्यात कुटलेलं टाकून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि भाजून घेतलेलं बेसन पीठ आणि त्याचबरोबर इथे मी 1 कप इतकं कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर टप्प्याटप्प्याने कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, एकदाच टाकलेला नाही. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा इथे मी काळे मिरे पूड आणि अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे आपण लागेल तसं कॉर्नफ्लॉवरच वापरणार आहे. तर 1 कप मला इथे बेसन पीठ लागलेलं आहे आणि 1 कप कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला कॉर्नफ्लॉवर जर टाकायचं नसेल तर एवढ्याच प्रमाणात तुम्ही ब्रेड क्रम्स सुद्धा टाकू शकता. तर या ठिकाणी आपल्याला छान असं पीठ एकसारखं करून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तयार करून घेतलेलं पीठ जे आहे छान असं गोळा बनवून त्याची टिक्की बनवून घ्यायचं आहे. मला लगेचच तयार करायचं होतं म्हणून मी लगेच तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर थोडंसं फ्रीजमध्ये हे सगळं तयार करून घेतलेलं पीठ ठेवून नंतर केलं तर छान आळून येते आणि मिळून येते, म्हणजेच आपल्याला टिक्की करायला छान सोपं पडतं. तर या ठिकाणी वरतून इथे मी काजूच्या पाकळ्या लावून घेतलेल्या आहे, म्हणजे दिसायलाही मस्त दिसते आणि खायलाही रुचकर लागते. या ठिकाणी इथे आपली ही टिक्की तयार झालेली आहे. साधारण 6 ते 7 टिक्क्या झाल्यानंतर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच थोड्याशा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त दिसायला हिरवेगार दिसणारे हे हराभरा कबाब तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर या ठिकाणी इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं, साधारण एक 4 चमचे इतकं. आता आपल्याला हे तयार करून घेतलेली टिक्की जी आहे पॅनमध्ये ठेवून घ्यायची आहे. तर जेवढे मावतील तेवढे ठेवून घ्यायचे आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचं सुरुवातीला, त्यानंतर मोठा केला तर काही हरकत नाही.
तर एका साईडला थोडंसं आपल्याला भाजलं असं वाटू लागलं की चमच्याने आपल्याला उलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान खरपूस लाल असं भाजून घ्यायचं आहे, छान कुरकुरीत होईपर्यंत. तर गॅसचा फ्लेम सुरुवातीला मोठा करायचा नाही, नाहीतर छान असं व्यवस्थित भाजल्या जात नाही, कच्चे राहू शकतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला छान असं लालसर भाजल्या गेलेलं आहे. दोन्ही साईडला आलटून पलटून इथे मी भाजून घेतलेलं आहे. या पद्धतीची टिक्की तुम्हाला नक्कीच आवडेल. साधी सोपी रेसिपी आहे, करायला सोपी, खायला खमंग असलेली ही टिक्की तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.